हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज माझा व्हिडिओ तुम्ही स्क्रिप्ट न करता संपूर्ण बघा. आज आमच्याकडे नवमीचं श्राद्ध आहे, माझ्या सासूबाईंचं आहे. तर आज ते आम्ही करणार आहे. तर एक सवासीन जेवायला पण घालायचे आणि सगळं करायचं आहे स्वयंपाक नवमीचा. तर तुम्ही तो मी व्हिडिओमध्ये दाखवला, तर तुम्ही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा आणि मला सांगा मी कशा पद्धतीने केलं आहे. मी एकदम स्टेप बाय स्टेप केलं आहे आणि पटकन स्वयंपाक होतो अशा प्रकारे केल्यावर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आमच्याकडे सोमवारी नवमी आहे, तर अळूची वडी लागतेच ना नैवेद्यामध्ये जेवणासाठी, आणि एक सवासीन पण जेवायला घालायला लागते नवमी दिवशी, कारण आमचं नवमीचं श्राद्ध आहे त्यामुळं. तर अळूवडी करण्यासाठी अळूची पाने मी कुंडीतलीच काढून घेतले. हा मिरचीचा ठेचा बनवला आहे. हे भाज्यांसाठी लसूण, खोबरं, कोथिंबीरचं वाटण बनवले. अळूची वडीसाठी चिंच भिजत टाकले. आणि आदल्या दिवशी मी कशी तयारी करते ते तुम्हाला दाखवते, कारण मी बाराच्या आत नैवेद्य लागतो ना, आणि बाराच्या नैवेद्य दाखवल्यानंतर एक सवासीन जेवू घालून तिची ओटी वगैरे पण भरायला लागते, म्हणून सगळं लवकर व्हायला पाहिजे. म्हणून मी आदल्या दिवशी सगळे कामं बऱ्यापैकी तरी आटपून ठेवते. आता अळूची वडी पण आदल्या दिवशी करून ठेवणार आहे, फक्त उकडून ठेवणार आहे, करून उकडून ठेवणार आहे, कारण एवढं सकाळ बाराच्यात नाही होत स्वयंपाक किती जरी करायचं म्हटलं तरी. आणि पुरण गाळून ठेवते, डाळ शिजवून पुरण गाळून ठेवते, म्हणजे सकाळचं मग सोमवारी सकाळी पटकन सगळा स्वयंपाक होऊन जाईल, कारण सगळ्या भाज्या वगैरे पण करायच्या असतात ना त्यामुळे. पुढे मी तुम्हाला दाखवते डाळीचं वगैरे पुरण वगैरे तयार केलेलं, त्याचा व्हिडिओ पण दाखवते. तर आळूच्या वड्या करून घेतल्यात मी आधीच, आता दाखवते नंतर तळते वेळेस दाखवते, कारण आता फ्रीजमध्ये ठेवले थंड झाल्यावर. डाळ पण शिजवून घेतले आता आळूच्या वड्याबरोबर, मग माझं सकाळचा स्वयंपाक ना लवकर होऊन जाईल. मी आता थोड्या वेळाने डाळ गाळून झाली की मी भाज्या स्वच्छ धुवून कापून पण ठेवणार आहे, गवार वगैरे नीट करून ठेवणार आहे. हे बघा डाळ, चण्याची डाळ शिजवून झाले आणि जेवढी डाळ आहे ना तेवढंच गूळ घालायचा, म्हणजे पुरणाची पोळी ना एकदम गोड अशी होते, एकदम जास्त गोड पण नाही, म्हणजे छान होते, एकदम मस्त होते. हेच प्रमाण आहे तसं तर, जर तुम्हाला कमी गोड हवे असेल तर मग कमी पण घालू शकता तुम्ही, पण पुरणाची पोळी गोड खाताना जास्त मजा येते. तर जेवढी डाळ आहे तेवढी गूळ पण घालायचा. त्याच्यामध्ये जायफळ किसून घातले, आता वेलचीचे दाणे पण घालते, कुटून घालते थोडेसे. तर सुगंध सुटला एकदम भारी, ती डाळ छान दिसते ना, मऊसूत. कुकरला आधी लावून घेतली आणि थोडीशी कच्ची असते ना, मग थोडीशी एक वाफ काढली ना की एकदम मऊ डाळ शिजून जाते. हे बघा किती छान, गाळताना पण जास्त त्रास नाही होत मग.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त, आम्ही पण मस्त. तर रात्रीनं खूप पाऊस पडला, दुपारपासूनच पडत होता, रात्रीचा खूप पडला. तर आज थोडंसं ढगाळ वातावरण आहे. उद्या आमची नवमी पण आहे, एक सवाशीण जेवायला घालायची. तर मी आधी बोललेली पण आहे तुमच्याकडं. तर सवाशीण आम्ही जेवायला दरवेळेला म्हणजे अशी एक फिक्स अशी ठरवायची, म्हणजे पटकन आपल्याला बोलावता येते. आता माझी एक मैत्रीण होती, ती यायची, नेहमी यायची, पण ती आता गावाला शिफ्ट झाली, त्यामुळे ती नाही येत आहे. आता मा मध्ये मध्ये मग माझ्या बहिणीला बोलवलं होतं, नंतर मग तिला शाळा असते ना, त्यामुळे तिला यायला नाही जमत. म्हणून मी आता शेजारच्याच आमच्या नवीन एक शेजारी राहायला आलेत ना ताई, त्यांनाच बोलवलं आहे एक सवाशीण म्हणून जेवायला. तर त्या येईन म्हटल्या. तर तुम्हाला कशी कधी जर अशी संधी मिळाली की पितृपक्षामध्ये जर नवमीचं जेवण कोणतरी घालतंय आणि आपल्याला सवाशीण म्हणून जर जेवायला बोलवलं तर तुम्ही अवश्य जा, कारण हे ना खूप भाग्य भाग्य लागतं हे आपल्याला असं जेवण मिळायला सुद्धा, सवासणीचा मान मिळायला. तर आपल्याला कोण सवासणीचा मान देऊन आपल्याला जेवू घालत असेल तर नक्की जावा. डाळ आणि गूळ एकजीव झालेला आहे बघा, किती नरम झालंय ना, मस्त झालंय पुरण तयार. आता पुरण तयार झालंय म्हणजे डाळ चांगली झालेली आहे व्यवस्थित. तर कसं चेक करायचं नाही बघा, हा चमचा असा सरळ उभा राहिला की झालं. ह्याला काही लोक पुरणाला चटका द्यायचं वगैरे पण असं बोलतात, आमच्यात कधी असं बोलत नाहीत म्हणा, पण चांगलं वाटतं मला ऐकायला ते पुरणाला चटका द्यायचा, मस्त वाटतं. झालं आता पुरणाला चटका देऊन. आता मी गाळून घेते, पुरण गरम असतानाच गाळून घेते, सगळं काढून घेते. आता मोबाईल ट्रायपॉडला नाही लावलाय, कारण थोडंसं शूट करायचं होतं, डाळीला दाखवायचं होतं फक्त. पुरण गाळून झालेलं आहे बघा, किती छान दिसतंय ना. तुम्हाला या भांड्यांची गंमत सांगू का मी? म्हणजे आता बघा ह्याच्यातून मी पुरण गाळलं, हे ताट खाली घेतलं कारण पातेलं छोटं होतं ना, म्हणून ताट घेतलं होतं खाली पुरण गाळताना. आणि हे बघा कुकर, ग्लास, चमचा, ही गाळणी, हे ताट, ह्यांनी सगळ्यांनी स्वतःच्या अंगाला पुरण लावून घेतलंय. कारण भांड्यांचं काय असतं सांगू का, त्यांचे पण कष्ट असतात ना. कुकरने डाळ शिजवली, ह्याने गाळली, चमच्याने ढवळली, म्हणजे आपल्याला चेक करण्यासाठी मदत केली, पा डाळवरती खालती गूळ मिक्स करण्यासाठी चमच्याने ग्लासाने पण गाळता आलं. तर हे भांड्यांचं काय स्वतःच्या अंगाला सगळं लावून घेतले, डाळ वगैरे बघितलं ना, म्हणजे त्यांनी कष्ट केलेले आहेत, त्यांनी स्वतःच्या कष्टाचं स्वतःला अंगाला लावून घेतलेलं आहे. तसंच आपण पण आपल्या कष्टाची कोणतीच गोष्ट सोडायची नाही. हे यातून आपण शिकतोय ह्या भांड्यांकडून. भांड्यांकडून काय शिकतोय तर आपल्या त्यांनी कष्ट केलं तर त्यांनी घेऊ शकत नाहीत, ते बोलू शकत नाहीत ते, पण त्यांनी स्वतःच्या अंगाला सगळं लावून घेतलंय बघा. पुरण सगळ्यांनीच घेतलंय का नाही बघा, म्हणजे त्यांचे कष्ट त्यांनी घेतलेले आहेत. तसंच आपण पण आपल्या कष्टाची कोणती गोष्ट सोडायची नाही, हे ह्यांच्याकडून भांड्यांकडून आपण शिकू शकतो.
उद्या नवमीचा नळ बंद करते पहिला, कारण पाणी वाहून जायला लागलं. उद्या नवमीचा स्वयंपाक करायचा आहे, तर मी नियोजन कसं केलं आहे कामाचं तुम्ही बघू शकता. कारलं स्वच्छ मी नैवेद्यापुरतेच केलं, तर फक्त मी आळूची वडी आणि आमटी जास्त आहे त्यामुळं हे भाज्या फक्त नैवेद्यापुरत्याच केल्या. फक्त शास्त्रमार्ग आहे, फक्त असं म्हणजे थोडं थोडं पानाला लावलं ना बास होईल, म्हणून मी थोड्याच भाज्या घेतलेल्या आहेत. कारलं, भेंडी, गवार, कढीपत्ता धुवून ठेवला आहे. काकडी तर लागते, तर कोथिंबीर सकाळीच धुवीन मी, आता मला कंटाळा आलाय. भांडी तर एवढी ट्रे भरून घासलेत ना, परत हे देवाची सकाळचं पाणी नसतं, पटकन तुळशीला पाणी ते घालता येईल, देवपूजा करता येईल, म्हणून इकडे एक कळशी मोठी भरून ठेवली देवपूजेसाठी आणि एक तांब्या पण ठेवलाय भरून. हा बघा, दुसरा पण एक ठेवलाय स्टीलचा, देवपूजेला आणि तुळशीला काही एक तांब्यात काही होत नाही काम ते. आणि पुरण तर वाटून फ्रीजमध्ये ठेवलं, तर ते तर मी सकाळी दाखवीन तुम्हाला. आळूच्या वड्या पण करून ठेवल्यात. तर अशा पद्धतीने जर केलं ना तर लवकर आपला स्वयंपाक होऊन जातो. आता करते वेळी तर दाखवीन मी, जेवढं शक्य होईल तेवढं दाखवीन, नक्कीच दाखवीन. माझा हात दुखला नाही पाहिजे बस एवढंच आहे त्यात कारण. चला तर मग सकाळी भेटू आपण. गुड नाईट सगळ्यांना, शुभरात्र. फ्रीजमध्ये जेवढं काही ठेवलं होतं ना ते आमटी वगैरे करण्याचं, येळवणी, आळूच्या वड्या वगैरे, भाज्या सगळं मी काढून घेतले. तर पहिली मी सुरुवात मी पीठ भिजवून केलेलं आहे. पहिलं पीठ भिजवून ठेवलं म्हणजे कणिक चांगली भिजली तर पोळ्या चांगल्या होतील. नंतर मी देवपूजा करून घेतली, तुळशीला पाणी घालून घेतलं. आता मी जेवणाला सुरुवात केली. पहिले भेंडी थोडंसं तेल आणि मीठ घालून परतून घेतले, तर भा-, भेंडीची भाजी पण करून घेते. देवपूजा पण करून झाले. तर त्यातला एकच बदाम दिसतो, एक प्रसाद म्हणून खाल्लेला आहे. पहिले मी भाज्या करून घेतल्या दोन्ही आणि एकाच ताटात काढून ठेवल्या, कारण मग विसरायला नको नैवेद्य भरताना वगैरे. तर आता ह्याच्यात कारल्याची पण भाजी काढून ठेवेन आणि भजी वगैरे वेगळी ठेवेन, ते लगेच कळतं, पण भाज्या विसरायला होतं मग एकाच ताटात काढून ठेवल्या. तर भजीचं पीठ भिजवून ठेवलंय, तर बटाटे कापून घेते, कुकर पण लावते. आता ही कारल्याची भाजी झाली की, आणि इकडे खिरीसाठी तांदूळ आणि दोन काजू तुपावर भाजून घेते, नंतर मिक्सरला लावून घेते. कारण करताना नाही दाखवत, कारण माझं स्वयंपाकाला खूप वेळ होईल, व्हिडिओ करताना खूप वेळ जातो, त्यामुळे मी असं थोडं थोडंच दाखवते, जे मी कसं करते स्टेप बाय स्टेप तेच दाखवते. तर हे सगळं झाल्यानंतर मग मी भजी करून घेते, बटाटे कापून कुकर लावून घेते, नंतर मग पुढचं काय करेन ते मी दाखवेनच तुम्हाला.
त्या भाज्या जेव्हा तुम्ही करताना वेगवेगळ्या, तर तुम्ही एकाच ताटामध्ये काढा आणि नंतर झाकून ठेवा. तर जे काकडी वगैरे असतं ना आणखीन ते ते सगळं असं एका ठिकाणी ओट्यावरच काढून ठेवा की फ्रीजमध्ये ठेवलं तर काय करायला लक्षात पण नाही येत. समोर डोळ्यासमोर जेवढं जेवढं लागतं तेवढं सगळं काढून ठेवायचं, म्हणजे डोळ्यासमोर असलं की पटकन आपल्याला घेता येतं, म्हणजे विसरायचं काही प्रश्नच येत नाही. हे खिरीचे तांदूळ आणि दोन काजू भाजून घेतले ते तुपावरती मिक्सरला बारीक करून घेतलेत. आता इकडे ग त्याच पा म्हणजे भांड्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलंय आणि हे तांदळाची बारीक केलेली कणिक लगेचच शिजते गरम पाण्यामध्ये. नंतर मग त्याच्यात मी दूध वगैरे आणि ड्रायफ्रूट टाकेन थोडं कुटून खलबत्त्यामध्ये आणि गूळ मी लास्टमध्ये टाकेन, कारण नाहीतर ना दूध टाकलेलं असतं आणि गुळामुळं ना क हे थोडं वेगळीच होते, त्यामुळं दूध फाटतं ना त्याच्यात दूध टाकलेलं असतं गुळामुळे, गूळ लास्टमध्ये टाकेन. मलाच कळत नाही आता काय बोलायचं. इकडे आमटी पण झालेली आहे तयार, आमटी चांगली उकळून देते. तर भाज्या पण सगळ्या तयार झालेल्या आहेत. आळूची वडी, भजी वगैरे मी नंतर आणि पापड वगैरे मी लास्टमध्ये तळणार आहे, कारण का आधी पोळ्या करून घेणार. आता हे सगळं झालं की मी कुकर लावून घेईन. साडेआठ वाजता मी स्वयंपाक करायला सुरुवात केली, तर साडेआठ ते आता साडेनऊ वाजलेत. तर ह्या तिन्ही भाज्या करून घेतलेल्या आहेत. इकडे कुकर लावलाय, इकडे खीर पण केले. खिरीमध्ये सगळं टाकले, ड्रायफ्रूट टाकलेत, वेलची, गूळ, सुकं खोबरं आणि खसखस पण टाकले. म्हणजे जेवढं जेवढं टाकायचं असतं तेवढं टाकलेलं आहे. तांदळाची खीर केली. इकडे बटाट्याचे काप करून भिजत ठेवलेत मीठ टाकून पाण्यामध्ये. हे तर तुम्हाला दाखवलं पीठ भिजवून ठेवलं. ही कणिक तर मी पहिल्यांदा सुरुवातीलाच पहिलं पीठच भिजवून ठेवलं. आता हा बऱ्यापैकी तर स्वयंपाक झालेला आहे. एक तासामध्ये एवढं सगळं केलं मी. आता मला आळूचे वडे तळायचे, पापड तळायचे, भजी आणि पुरणपोळी एवढंच राहिलंय. पावसामुळे माझा आवाज नीट येत नाहीये. इथे माझा सगळा स्वयंपाक करून झाला. इथं आमटी आहे, भात आहे, अळूची वडी, त्याच्या खाली ना खीर आहे, बटाटा भजी आहे, त्याच्या खाली नाचणीचे पापड आणि उडदाचे पापड आहेत. आता पुरणपोळी करून घेते आणि भाज्या पण आहेत एका ताटाखाली झाकून ठेवल्यात सगळ्या भाज्या केलेल्या. सगळा स्वयंपाक झालेला आहे करून, फक्त पोळ्या ठेवल्यात करायच्या, नैवेद्यापुरत्या करून घेतल्यात. तर हा देवाचा नैवेद्य आहे घरातल्या देवांचा. तर तुम्ही बघू शकता सगळं केलेलं आहे. जेवढं जेवढं केलं आहे मी तेवढं सगळं ताटामध्ये वाढलेलं आहे नैवेद्यासाठी. आणि हे वरती ताट ठेवायचं आहे नवमीचं, तो हा नैवेद्य आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगा.